नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलिसांचे विशेष पथकाने कळवण शहरात अवैधरित्या सुरू असलेले मटका जुगाराचे व दारू दारूचे अड्ड्यांवर छापेमारी करून कारवाई केली आहे. कळवण पोलीस ठाणे हद्दीत ओतूर रोड परिसरात महालक्ष्मी थिएटर लगत असलेल्या मोकळ्या ठिकाणी काही इसम अवैधरित्या मटका जुगाराचा अड्डा चालवत असल्याची गोपनीय बातमी परिवीक्षाधीन अपराजिता अग्निहोत्री यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी रोजी विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. सदर कारवाईत अवैधरित्या मटका जुगार खेळणारे व खेळवणारे इसमांना ताब्यात घेण्यात आले. यात भाऊसाहेब पगार राहणार लक्ष्मीनगर कळवण, दिलीप कारभारी पगार, हनुमान सुपडू डावरे, रामलाल त्र्यंबक शिलावंत, निर्मल उदय जेवराणी सर्व राहणार कळवण, मंगेश तानाजी पवार राहणार गांगवन तालुका कळवण, देवबा दगा पवार राहणार चाचेर कळवण, रामा संभाजी पवार राहणार माणूर कळवण. सदर छापा कारवाईत यातील मटका चालवणारा आरोपी क्रमांक एक भाऊसाहेब पगार याच्या सांगण्यावरून आरोपी दोन व आठ हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मिलन, श्रीदेवी व कल्याण नावाचा मटका जुगार खेळताना व खेळवताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून एकोणचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये रोख रक्कम, छप्पन हजार रुपये किमतीचे मोबाईल फोन, सात लाख रुपये किमतीच्या मोटरसायकल तसेच मटका जुगाराचे साहित्य साधने असा एकूण सात लाख पंच्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींविरुद्ध कळवण पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर शेहेचाळीस दोन हजार पंचवीस महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच कळवण शहरातील महालक्ष्मी थिएटर लगत असलेल्या ओतूर रोड परिसरात इसम शैलेंद्र किसन कानडे राहणार कळवण हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी मद्याची विक्री करताना मिळून आला असून त्याच्या कब्जातून देशी मद्याचा साठा व मोबाईल फोन असा एकूण तेरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसमाविरुद्ध कळवण पोलीस ठाण्यास प्रोव्हिजन गुन्हा नंबर सत्तेचाळीस दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे परिवीक्षाधीन अपराजिता अग्निहोत्री, पोलीस उपअधीक्षक अब्दिता शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडखे, पोलीस अंमलदार सुनील पगारे, राहुल गांगुर्डे, योगेश शेबाडे, प्रकाश रिकामे, चेतन शेवाळे, चालक नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे.